ओम नमः शिवाय. श्रावण महिन्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊ.
श्रावण महिना हा मराठी पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार वर्षातला पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यावरून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. श्रावण सुरू झाला की एकामागोमाग एक सणाची जणू मालिकाच लागते. या महिन्यात प्रत्येक दिवस एक सणच असतो आणि तो तसाच साजरा देखील केला जातो. श्रावण हा हिंदू धर्मियांसाठी सर्वात शुभ मानला जातो, कारण भक्तमंडळी या महिन्यात भगवान शिवशंकरांची मोठ्या श्रद्धेने पूजा करतात. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करतात. या महिन्यातील इतर दिवसांच्या तुलनेत प्रत्येक सोमवार हा खूप शुभ मानला गेला आहे, कारण हा भगवान शिवशंकरांचा अत्यंत प्रिय असा दिवस आहे. त्यामुळेच असे मानले जाते की जे लोक सोमवारचा उपवास करतात त्यांना भगवान महादेव आणि देवी पार्वतीकडून विशेष आशीर्वाद मिळतो. तशी श्रद्धा आणि विश्वास आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार जे लोक सोमवारी भगवान शिवशंकरांची धार्मिक पूजा करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. या काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन शंकरांनी त्यांना पत्नी म्हणून स्वीकार केले. असा विश्वास आहे की जर अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. हा महिना भगवान शंकरांना प्रिय आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकरांची अंतःकरणापासून पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. श्रावण महिन्याला सर्व व्रतांचा अथवा सणांचा राजा म्हटले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा वा व्रत करण्याची हिंदू धर्मियांची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील सण. 1. श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागांची पूजा करण्याची परंपरा प्रचलित आहे. 2. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या षष्ठीच्या दिवशी कल्की जयंती असते. 3. श्रावण शुक्ल त्रयोदशी म्हणजे नरहरी सोनार जयंती. 4. श्रावण पौर्णिमा म्हणजे महाराष्ट्रातले कोळी व समुद्राशी निगडीत असलेल्या व्यवसायांतील लोक समुद्राची पूजा करून त्यास नारळ अर्पण करतात, त्याला नारळी पौर्णिमा असे म्हणतात. याच दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते, त्यावरून या पौर्णिमेला राखी पौर्णिमा असे म्हणतात.
5. श्रावण वद्य अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी असे म्हणतात, कारण या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला. 6. श्रावण महिन्यातील अमावास्येला पिठोरी अमावास्या असे नाव आहे. याच दिवशी काही ठिकाणी शेतकरी पोळा सण साजरा करतात. श्रावणातील प्रत्येक वाराचे विशेष असे महत्त्व आहे, जसे श्रावणातील सोमवारी शंकराची पूजा व उपासना करण्याची पद्धत आहे. श्रावण सोमवारच्या व्रतात शिवामूठ वाहणे महत्त्वाचे आहे. यामध्ये विविध धान्यांची मूठ जसे की मूग, तीळ, तांदूळ, जव आणि गहू शंकराला वाहिली जाते. नवविवाहित स्त्रिया श्रावणात 5 वर्षे दर मंगळवारी शिव मंगळागौरीची पूजा करतात. शुक्रवारी जिवती देवीचे पूजन, पुरणाच्या दिव्यांनी अपत्यांना ओवाळणे आणि हळदी कुंकू करण्याचीही प्रथा आहे. रविवारी आदित्य राणूबाई पूजन केले जाते. तसेच इतर दिवशी बुध, बृहस्पती व ब्रह्मचारी पूजनही केले जाते. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करण्याची पद्धती महाराष्ट्रात प्रचलित झाली आहे. ह्या सर्व वार अथवा सणांमध्ये सर्वात महत्त्वाचा व प्रिय तो म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्ती करायची असेल तर त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ शक्य असल्यास पांढरे कपडे घालून आपल्या घरातील पूजाघरात भगवान शंकराची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अथवा पवित्र गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून बेलपत्र, आघाडा, पांढरे फुल वा धोत्रा अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिव मंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काहीजण या काळात निर्जल व्रत देखील करतात अथवा पूजेनंतर फलाहार किंवा फराळ करून रात्री सात्विक भोजन करत उपवास सोडतात.
व्रतांसोबतच शंकरांची पूजा पाठ करण्याला सुद्धा महत्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोलेबाबा हे खरोखरीच भोळे असल्याने ते भक्तांच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवाचे मंत्र, शिवचालिसाचे, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. सोबतच जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ वापरल्यास त्याचा अधिक लाभ होतो. शिवलीलामृत वाचू शकता. काहीजण श्रावणातील सोमवारपासून 16 सोमवारच्या व्रताची सुरुवात करतात. श्रावणी सोमवारी शिवभक्त 12 ज्योतिर्लिंग म्हणून मान्यता पावलेल्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेतात. ज्यांना हे शक्य नसते ते स्थानिक शिव मंदिरात जाऊन जल, दीप, फुले, फळे, बेलपत्र, शिवमूठ अर्पण करतात. श्रावण सोमवारच्या व्रतात शिवामूठ वाहणे महत्त्वाचे आहे. यामध्ये विविध धान्यांची मूठ जसे की मूग, तीळ, तांदूळ, जव आणि गहू शंकराला वाहिली जाते. घरी शिवामूठ वाहिली की त्यात थोडी भर घालून ते धान्य गरजू व्यक्तीला दान दिले जाते. तर अशा प्रकारे शिवभक्त मोठ्या आनंदात आणि उत्साहात व भक्तिमय वातावरणात शिव गौरीची उपासना करत श्रावण महिना साजरा करतात.